हाय फ्रेंड्स, माझ्या आदित्य नरवाड रेसिपीज या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज एक आपण नवीन रेसिपी बघणार आहे. ती रेसिपी काय आहे आणि कशी बनवायची ते तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूया. हे बघा, इथं मी पॅन ठेवलेला आहे, हा गरम झालेला आहे. यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून एक वाटी, छोटी वाटी मी नारळ किसून घेतलेला आहे, ते घालायचं आहे. नारळ छान भाजून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. हे बघा, अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. आता आपण याला काढून घेऊया. आता आणखीन यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी एकदम मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत, ते भाजून घ्यायचे आहे. एकदम लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आपला कांदा आता छान लालसर भाजत आलेला आहे. यामध्ये आपण आता एक टमाटर घालूया. मी एकदम छोट्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, त्याला पण मंद आचेवर असं छान भाजून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, कारण की टोमॅटो आणि कांदा लवकरच भाजून जाईल. छान असा टोमॅटो भाजून जाईल. हे बघा, आपला टोमॅटो पण छान भाजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून आणि हे थंड व्हायला ठेवून देऊ. हे बघा, इथे एक मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण बेसन घालून घ्यायचं आहे. इथे चार चमचे बेसन घालून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं अजवाईन घालून घ्यायचं आहे. हे बघा, अजवाईन घालायचं आहे, मीठ घालायचं आहे चवीपुरतं, थोडंसं हळदी पावडर आणि लाल तिखट थोडंसं. आता आपण हे सगळं पाणी घालून मिक्स करून घेऊया. कोथिंबीर पण घालायची आहे.
जसं आपण चिला बनवण्यासाठी मिश्रण तयार करतो तसंच बनवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे बनवून घ्यायचं आहे. हे बघा, तवा तापलेला आहे. यावर आपण थोडंसं तेल घालून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला यावर चिला पसरून घ्यायचा आहे. हे चिला ना आपल्याला एक साईडच भाजून घ्यायचा आहे. एक साईड भाजल्याच्या नंतर असा भाजल्याच्या नंतर आपल्याला असं अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. हे एकदम नवीन रेसिपी आहे, तुम्ही कधी बघितली पण नसेल आणि कधी खाली पण नसेल. अशी बनवून बघा नक्की, खूप छान मस्त टेस्टी आहे. अशा प्रकारे याला भाजून घ्यायचं आहे, कारण की जास्त भाजायचं पण नाही, आपण आणखीन याला रश्श्यामध्ये थोडं शिजून जाईल ना हे, तो जास्त नाही भाजायचं, काढून घ्यायचं याला.
अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे याला. तुम्हाला जितके जास्त बनवायचे तितके तुम्ही जास्त बनवू शकता. आता आपण हे नारळ आणि कांदा टमाटर आणि हे कोथिंबीर इतकं मिक्सरमध्ये याचा पेस्ट करून घेणार आहोत. चांगला बारीक पेस्ट करून घ्यायचा आहे. तेल घालून घ्यायचं आहे कढाईमध्ये. तेल थोडं जास्तच घालायचं आहे. तेल छान तापलेलं आहे. यामध्ये आपण जिरा घालून घेऊ. जिरा छान तडतडल्याच्या नंतर हे अद्रक आणि लसूणचा पेस्ट आहे, हे पण छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हे छान पेस्ट लालसर होईपर्यंत भाजला आहे. आता आपण यामध्ये मिक्सरमधून हा काढलेला पेस्ट घालायचा आहे. आणि हा मसाला छान प्रकारे भाजून घ्यायचा आहे. मसाला जर कच्चा राहिला तर भाजीची टेस्ट येत नाही. मसाला अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मिक्सरचं भांडं धुवून सुद्धा मी थोडंसं पाणी त्यात घालून घेतलेलं आहे. आता हे मसाला एकदम सुका होईपर्यंत याला भाजून घ्यायचा आहे. आता तोपर्यंत मसाला भाजेपर्यंत आपण हे केलेला चिल्ला आपण याला बारीक छान प्रकारे कापून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे याला कापून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे सगळं कापून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे सगळं कापून घेतलेलं आहे आपण. हे बघा, अशा प्रकारे आपला मसाला छान भाजलेला आहे. आपण यामध्ये आता मसाले घालून घेऊ. यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचा आहे. हा आहे काळा मसाला, एक चमचा हळदी पावडर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि दोन चमचे हे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आता. हे बघा, आपला मसाला आता छान भाजलेला आहे. आपण यामध्ये आता पाणी घालून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला आता छान उकळू द्यायचं आहे. उकळल्याच्या नंतर आपण हा बेसनच्या चिल्ल्याच्या वड्या बनवल्या आहेत ते टाकणार आहे. हे बघा, आपला रस्सा आता छानपैकी छानपैकी उकळलेला आहे. आता आपण यामध्ये वड्या घालून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे सगळ्या वड्या घालून घ्यायच्या आहेत. आणि याला जास्त शिजू द्यायचं नाही, कारण की आपण एका बाजूकून अगोदरच शिजू दिलेलं आहे. थोडंसं दहा मिनटं शिजू द्यायचं आहे. दहा मिनटं शिजल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आहे, नाहीतर हे पूर्ण मिक्स होऊन जाईल. पूर्ण गाळा होऊन गेलं तर मग टेस्ट पण लागणार नाही आणि ते वड्या छान पण दिसणार नाहीत. हे बघा, आपले दहा मिनटं झालेले आहेत. चला तर मग बघूया आपली. हे बघा, किती मस्त बनलेली आहे आपली वड्याची भाजी. तुम्ही पण अशी बनवून बघा. हे बघा, किती मस्त. याला शिजायला पण जास्त टाइम नाही लागत, दहा मिनिटांमध्ये शिजून जातात.
हे बघा किती मस्त आणि छान वास येतो. तुम्ही पण अशी बनवून बघा, खूप छान बनते ही रेसिपी.